नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलोय बॉर्डर रांगोळी. जास्वंदाच्या फुलापासून बॉर्डर रांगोळी कशी बनवायची. आपलं घर, उंबरठा, ओटा आणि देवाऱ्यासमोर, आपल्या घराच्या बाहेर असलेल्या शेल्फच्या कबडसमोर, एखादी कॉर्नरची भिंतीसमोर अशा प्रकारची बॉर्डर रांगोळी आपण सजवू शकतो. ही पहा, ही बॉर्डर रांगोळी मी मांडल्यानंतर काहीशी अशी दिसतीये. अगदी अंधारातही एका दिव्याच्या उजेडामध्ये सुद्धा ही मोहक दिसत होती. आणि हो, बॉर्डर रांगोळी असली तरी म्हणून फक्त बॉर्डरला नाही तर अशा बऱ्याच ठिकाणी ही रांगोळी तुम्हाला वापरता येणार आहे. ही रांगोळी तुम्ही अशा प्रकारे अरेंज करून तर ठेवूच शकता, पण त्याच्या उलट्या म्हणजे काहीशी जर अशी ठेवली तरीही ती सुंदर दिसणार आहे. आहे की नाही खूपच सुंदर अशी डिझाईन. तर तुम्हाला तर माहिती आहे, जास्वंदाचं हे फूल अनेक देवी देवतांना विशेषतः देवी दुर्गा गणपतीला अर्पण केलं जातं आणि म्हणूनच धार्मिक कार्यामध्ये सणासुदीला जास्वंदाच्या फुलांची रांगोळी काढणं शुभ मानलं जातं. ह्यातला हा लाल कलर आहे ना, तो फारच आकर्षित आहे. आता हे फूल दाखवण्याचं एकमेव उद्देश म्हणजे आमच्या लाईव्ह सेशनमध्ये हे हिबस्कस स्टेप बाय स्टेप करून दाखवलं आहे, तुम्ही ते नक्कीच पहा. हे डिझाईन सुचली कशी? या डिझाईनला हिबस्कसला मी कट करून अगदी एक्झॅक्ट मेजरमेंटमध्ये स्टिक करून घेतलं. आता हे मेजरमेंट कुठून आलं? A three O H P sheet घेतली आणि त्याला हाफमध्ये फोल्ड करून हाफ कट करून घेतली. मला मिळाली पंधरा सेंटीमीटरची अशी लांबच्या लांब पट्टी. त्यावर अगदी मध्यभागी आपण हे हिबस्कस ड्रॉ करून घेणार आहोत. आता ह्याच्यावर मी आपली जी कट केलेली ए थ्रीची जी ओ एच पी शीट आहे ती इथे लावून घेतली आहे आणि कट करून घेतली. आणि बघा ना, तुम्हाला आश्चर्य वाटेल की याच्या फक्त एका साईडलाच मी पूर्ण डिझाईन ड्रॉ करून घेतली आहे. दुसऱ्या साईडचं काय, तर मी काय करणार आहे ना, त्या खालच्या ड्रॉइंगला उलटं ठेवणार. म्हणजे आता काय आहे ना, एका साईडला मी ड्रॉ करून घेतलं नाही, मग मी काय करणार, ब्लॅक मार्करने माझी डिझाईन हायलाईट करून घेतली. म्हणजे हिबस्कसच्या म्हणजेच जास्वंदाच्या उलट्या साईडला सुद्धा मला उलटी डिझाईन मिळेल आणि तीच साईड त्यावर ठेवून त्या साईडला म्हणजेच लेफ्ट साईडला तर करून घेतलं आहे, राईट साईडला सुद्धा मी सेम डिझाईन ट्रेस करून घेतली. तुम्हाला तर माहिती आहे, ट्रेस करण्यासाठी परमनंट मार्करचा वापर केला आहे. A three O H P sheet एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची घेतली आहे आणि त्याला दोनमध्ये कट करून घेतली आहे. दुसऱ्या डिझाईनसुद्धा त्यावर ठेवून मी ती तशीच्या तशी ट्रेस करून घेतलेली आहे.
म्हणजे मला दोन पट्ट्या मिळाल्या आणि ह्या दोन पट्ट्यांवर आपण आता आपली कलाकारी दाखवणार आहोत. चला बघूया कशी कलाकारी दाखवायची आहे. आता या पूर्ण फुलाला मी लाल कलर मारणार आहे, रंग रेड, आणि अगदी जास्वंदाच्या पानांना लाईट ग्रीन डार्क ग्रीन मारणार. तिथे येल्लो आपण मारणार आहोत, पिवळा कलर मारणार आहोत दोन्ही साईडला. तुम्ही पाहू शकता की ते हिबस्कस आणि हे हिबस्कस सेम टू सेम आहे. तेच जास्वंदाचं फूल मी इथे घेतलं आहे, तीच साईज घेतली आहे आणि त्याच्या आजूबाजूला दोन्ही साईडला समान डिझाईन घेतली आहे. आणि ती येण्यासाठी जी शक्कल मी लढवली ती तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलीच आहे. येल्लो कलर मारून झाल्यानंतर माझ्या अशा विचारात आलं की आपण ग्रीन कलर मारायचा का पानांना, पण नाही, नंतर ठरवलं की नको नको, ग्रीन खूप होऊन जाईल, मग आपण पिंक कलर घेऊ. आणि मग काय, सुरू करायला घेतलं आपलं रांगोळी चिटकवण्याचं काम. आता इथे फक्त फरक एवढाच आहे की मधलं ते जे पोलंड आहे किंवा जे मधल्या मधली ती दांडी आहे ती फक्त मी थोडी बाहेरपर्यंत एक्सटेंड केली आहे फक्त, बाकी यामध्ये आणि त्यामध्ये काहीच फरक नाही आहे. चला बघूया, आपलं मिश्रण रेडी करून घ्या सिक्स्टी फॉर्टीचं. आता मी माझं मिश्रणाचं रेशो सांगितलं आहे, सिक्स्टी पर्सेंट फेविकॉल घ्या आणि फक्त फोर्टी पर्सेंट पाणी घ्या, मिश्रण रेडी ठेवा. आता काय ना, माझ्याकडे लाईट रेड नाही आहे, म्हणजे अगदी हलका लाल नाही आहे, तर मी इथे लाईट रेड बनवून घेतला आहे. माझ्या रेड कलरमध्ये मी टाकला आहे व्हाईट थोडासा आणि त्याला लाईट रेड म्हणजेच लाईट शेड थोडीशी बनवून घेतली. लाईट शेड मी थोडी खा आतल्या साईडला वापरते आणि डार्क शेड मी थोडीशी बाहेरच्या साईडला वापरते. आणि प्रत्येक पेटल काहीसं अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. करायचं काही आहे तेच जे आपण ह्या आधी केलं आहे, तेच जे आपण ह्या आधी शिकलो आहे. मिश्रण लावायचं, रांगोळी टाकायची, त्यावर पेपरने थोडंसं दाब द्यायचा आणि उरलेली रांगोळी बरोबर झटकून बाहेर काढायची. ही प्रोसेस आपल्याला पहिल्या लेअरला कंप्लीट करायची आहे. लाईट रेड, डार्क रेड हे दोन्ही कॉम्बिनेशन मी प्रत्येक पेटलला वापरले. प्रेस केलं, पानाने थोडंसं हलकंसं दाब दिला, उरलेली रांगोळी एक्स्ट्रा रांगोळी बाहेर काढून टाकली. आता लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीनही मी काहीसं तशा प्रकारे कंप्लीट केलं आहे. आता एका साईडला येल्लो कलर म्हणजेच दोन्ही साईडचे जे आपले डिझाईन आहे त्याला आपण सिमिलर कलर वापरणार. का माहिती आहे, बॉर्डर आहे, एक सल असते बॉर्डर, स्टार्ट टू एंड एका विशिष्ट कॉम्बिनेशनमध्ये वापरली जाते आणि म्हणूनच इथे पण तेच कलर कॉम्बिनेशन घेतलं आहे आणि त्याच्या उलट्या साईडलाही तेच कलर कॉम्बिनेशन घेतलं आहे. पंधरा मिनटं पहिला लेअर सुकवायला ठेवला, दुसरा लेअर मी आता इथे मारते.
दुसऱ्या लेअरला काय करायचं आहे हे तुम्हाला बरोबर माहिती आहे. ग्लू लावताना, मिश्रण लावताना अगदी हलक्या हलक्या हाताने ब्रश फिरवायचा आहे आणि त्यावर सुद्धा मैत्रिणींनो सेम शेडिंग आपल्याला कंटिन्यू करायची आहे, लाईट अँड डार्क. तुम्ही इथे पहा डिफरन्स बघा, पहिला लेअर झालेला आणि दोन लेअर कंप्लीट झालेला पेटल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा कलर मारता किंवा रांगोळी चिटकवता तेव्हा ती जास्त बाहेर येणारच नाही, कारण ती व्यवस्थितरित्या स्टिक होत झालेली असते. आता तुम्ही इथे पहा, या पूर्ण फुलामध्ये हे दोन पेटल कसे दिसत आहेत आणि बाकीचे पेटल कसे दिसत आहेत. त्यामुळे सगळे पेटल कंप्लीट करून घ्या, म्हणजे ओव्हरऑल दोन लेअर कंप्लीट करून घ्या. दोन लेअर कंप्लीट झाल्यानंतर त्यालाही अगदी अर्धा पंधरा मिनटं तुम्हाला सुकवायला ठेवायचं आहे आणि रांगोळीचा इफेक्ट द्यायचा आहे की नाही, मग व्हाईट ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करायला घ्यायचं, मस्तपैकी बॉर्डर करायची आणि त्यामध्ये प्रत्येक डिझाईनला हायलाईट करायचं. पण ना इथे मी काय केलं ना, हिबस्कसला अगदी काळ्या कलरनेच बॉर्डर ठेवली. का माहिती आहे, आमच्या लाईव्ह सेशनमध्ये जेव्हा मी विचारलं की ब्लॅक कलरची आउटलाईन चांगली दिसेल की व्हाईट, मोस्टली ब्लॅक कलर्स म्हणाले किंवा त्याच कलरने म्हणाले, पण खरं आहे हा, ब्लॅक कलरने जेव्हा मी आउटलाईन करून बघितली तेव्हा ते जे हिबस्कसचा जो लुक होता ओव्हरऑल तो पूर्णपणे बदलला. तुम्ही पहा इथे बघा, पेटल पहिले कसा होता आणि अगदीच ब्लॅक कलरने हायलाईट केल्यानंतर तो जो पेटल आहे तो किती छान दिसतोय. आणि म्हणूनच मी इथे व्हाईट कलर करण्याचं टाळलं आणि इथे मी ब्लॅक कलरने माझं जास्वंदाचं फूल कंप्लीट करून घेतलं. जास्वंदाच्या फुलाची रांगोळी आहे ना मैत्रिणींनो, आपल्याकडे खरंच शुभ मानली जाते. घरासमोर काढल्यास, तसं तर घरासमोर रांगोळी काढल्यास सकारात्मक ऊर्जा तर येते, समृद्धीही येते. आणि जास्वंदाचं फूल लाल रंगाचं असल्यामुळे ना ते सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं. कारण घरासमोर जास्वंदाच्या फुलांची रांगोळी काढल्यास आपल्या घरामध्ये ती एनर्जी, ती उत्स्फूर्तता टिकून राहील. आणि खरंच आहे, हे जेव्हा रेडी झालं ना तेव्हा ते इतकं सुंदर, इतकं आकर्षित दिसत होतं की बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर मला करता आला आणि बऱ्याच ठिकाणी मी त्याचा वापर करून ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघा, जर मी जास्वंदाच्या फुलाला सुद्धा व्हाईट कलरने ॲक्रेलिकने केलं असतं ना तरी चालणार होतं, पण रेडमध्ये जर आपण व्हाईटने शेडिंग केली असती तर कदाचित ते इतकं उठावदार नसतं दिसलं जितकं उठावदार ते आत्ता दिसत आहे, है की नाही? जर तुम्ही माझ्या मतांशी सहमत असाल तर.
पहा, इथे मी माझ्या दोन्हीही O H P sheet ready केलेल्या आहेत विथ आउटलाईन आणि त्या काहीशा अशा दिसत आहेत. आता दोन कशासाठी? तुम्हाला माहिती आहे ना, आमचा उंबरठा किंवा आमचं घराचं जे दार आहे ते खूप मोठं आहे हो. अगदी sixty to sixty to seventy centimetre असेल काहीसं. आणि ह्याची लेंथ आहे ना काहीशी आपली थोडी मोठीच असते. सिक्स्टी टू सेंटीमीटर पण कमीच आहे, पण जास्त आपली लेंथ. त्यामुळे पूर्ण उंबरठा किंवा पूर्ण घराचं दार कवर करण्यासाठी मला दोन वेगवेगळ्या डिझाईन बनवाव्या लागल्या. आता हे तर पहा ना, कॉर्नर टेबलच्या कॉर्नरला सुद्धा, म्हणजे बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये एखादा टेबल असेल, एखादा कॉर्नर असेल, त्यालाही हीच डिझाईन फार सुंदर दिसणार आहे, हो की नाही? तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या, जेणेकरून असेच नवीन नवीन आणि अप्रतिम आयडिया तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहू. भेटूया अशाच भन्नाट आणि युनिक आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि मैत्रिणींनो रांगोळी जरूर बनवत राहा. धन्यवाद.